Hi guys, welcome back to my YouTube channel. आज आम्ही चाललोय ताईकडे आणि आता आलोय नवीन मोंढा आहे का हा? नवीन मोंढ्यामध्ये काहीतरी लेकरांसाठी खाण्या घेण्यासाठी.
शिवाजी महाराज का? छत्रपती शिवाजी महाराज का?
छत्रपती संभाजीनगर आणि इथं आहे छत्रपतींचा स्मारक आहे, बघू शकता तुम्ही.
स्मारक. मोंढ्यातला नवीन.
आता आलोय मोंढ्यात.
कर मग.
असाच मोबाईल उचलून न्यायचं कोणी हिसकून. एकदा माझा मोबाईल गेला होता.
कर मग आता मोबाईल.
आणि आता चाललोय मोंढ्यामध्ये. ब्लॉग कंटिन्यू करा,
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
<laughs> लाईक करा, शेअर करा, आत्ताच नाही नंतर. आणि आता अंगूर घेतोय बघू खायला. 40 रुपये अंगूर आहे हे. यांच्याकडे बघा छान आहे, इथं छान आहे हो. कैसे दी भैया? 100 का दो है. 40 नाही क्या? 40 ना द्या ना म्हणा. बघू पुढं चला.
ये ना तिथे यार.
इथं भैया कसे दिले?
100 के 2 किलो मैडम, बहुत मीठे अंगूर है. मानिक चमन है, मानिक चमन,
माणिक चमन
मानिक चमन बोलते हैं इसको, मानिक चमन. बूढ़ा खाए जवान, बच्चा खाए पहलवान.
50 रुपये बोल रहे. 40 का भाव नहीं क्या?
40 का आधा किलो है मैडम. और ये दाने लिए तो 1 किलो है. और ये 10 दाने ना खाने के आते हैं लोग, ये यहाँ बहुत दाने.
घेतले?
तुम्हारा
<laughs> चलो चुन के ले, चुन के ले.
बहुत मिल रहे वो लोगों को 60 70 वाले.
हाँ
अरे ओ मैडम पैसे.
दिया ना, अरे दिया ना बाबा, पैसे पैसे दिले तरी होता, पैसे द्या.
नाही ध्यानावर नाही येत.
चुन केलं चुन केलं मग मग पैसे द्या म्हणताय.
त्याला वाटलं मॅडम सर आला आला गेलं.
हा ना, चुन केलं चुन केलं पैसे द्या, दिले तरी नाही म्हणताय ते.
टमाटे घेऊ, टमाटे घेऊ आता. टमाटे 10 रुपये किलो आहे ना. तो मोबाईल का लावला तो इथं?
मोबाईल का बरं लावला? ब्लॉग चालू आहे ना.
हो का?
30 रुपये किलो, 30 रुपये किलो. बहुत धूप आहे राव. आणि आता आलोय ताईकडे आणि चाललोय आता गाडी बघायला. ताई त्या घरीच आहे, ताई नाही आल्या.
चला, ही बघ गाडी.
ही आहे गाडी छत्रपती संभाजीनगर लिहिलेली. का कोणती ट्रॅव्हल्स ही?
गाडी
शिवशाही.
नाही, आता संभाजी ट्रॅव्हल्स.
चला काका म्हणते जा.
हा.
भारी यार गाडी.
चलो गाडी भी चलो.
कुठं कुठं जाती पण? गणपतीपुळे, गंगासागर, महाबळेश्वर, चारीधाम.
महाबळेश्वर, चारीधाम. चलो. अरे बाप, किती सीटर आहे?
बापरे मस्त आहे. काय गरम होतंय पण, पडदे बिडदे. इथं छान आहे राव, मस्त आहे.
घे ना मग, घे ना इथं टीएफ इथं.
परी बस, स्टेअरिंग घे धरून बस. हो फोटो काढते आता. सेव्ह झाला.
घे लवकर.
बापरे किती उंच आहे, चालवणाऱ्याला तर अवघड आहे बाबा.
हा, परी घे, परी घे, परी घ्या.
परी
परी घे. अरे गाडी चला रही.
इथं बसल्यावर तर डायरेक्ट बापरे
ही गणपती.
येरी नाही म्हणत ऑनली ड्रायव्हर.
हा मग.
इथं गणपती बाप्पा महादेव आहे. छान आहे पण
आता घे माग, जय पाठी माग.
एकच नंबर. बापा बापा
महाकाल.
जय महाकाल. असं बसायचं, असं बंद करायचं दरवाजा. हो कसं आहे हो, इकडं असं वाटतं धडकतात काय डायरेक्ट. हे कसं कव्हर करायचं, इकडचा कोपरा जास्त आहे. किती वेगळंच वाटतं जेव्हा. आणि आता गाडी बघितली आहे, आता चाललोय घरी. खूप ऊन लागतंय.
हा.
आणि रील्स वगैरे पण बनवल्या. तुम्हाला अश्विनी पाटील आयडीवर, माझ्या इन्स्टा आयडीवर भेटेल बघायला रील. आता चाललोय घरी. बहुत धूप आहे. परी परी पुढं बघा, भैयांत येत आहे ना, थांबा.
चला आता आशू.